दिवसापासून मी मुख्यमंत्र्यांना दहा दिवसात दहा लाख मेल पाठवायचे धनगर समाज बांधवांचे अशी मोहीम हाती घेतली होती आता या मोहिमेचे पाच दिवस पूर्ण झालेत या पाच दिवसात मुख्यमंत्री साहेबांना साडेपाच लाख मेल धनगर समाज बांधवांनी पाठवले आहेत तरी सुद्धा अजून मुख्यमंत्र्यांचं काही आम्हाला हालचाल दिसणार मुख्यमंत्र्यांना घाम फुटल्यासारखं नाही मुख्यमंत्र्यांना घाम फुटाना मुख्यमंत्री साहेबांना सांगतोय हे दहा दिवस झाल्यानंतर दहा लाख मेल पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की एकतर तुम्हाला याच्यावरती कारवाई करावी लागती म्हणजे ती कारवाई अशी की धनगर समाजाचा एषे आरक्षणाच्या अंमलबजावणीचा प्रश्न मिटवा लागतोय तुम्हाला धनगर ऐवजी धनगर वाचावे असा जेर काढावा लागतोय आरक्षणाच्या सूचीमधलं नाहीतर जर समजा हे तुम्ही केलं नाही तर माझी अंतयात्रा तरी निघणार या ठिकाणून हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय मुख्यमंत्र्यांना बारामती येथे ज्यावेळेस धनगर समाजाचा अमर पोषण सुरू होतं त्यावेळेस देखील जे आताचे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस त्यांनी त्या वेळेस शब्द दिला होता की जर आमचं युतीच सरकार आलं तर धनगर समाजाला टीमधून आरक्षण देऊ मग आता कुठं तर त्या गोष्टीचा विसर पडल्यासारखं वाटतंय का नक्की नक्की तुम्हाला व्हिडिओ लावायला नाही मी ना, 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 तुम्हाला व्हिडिओ दाखवतो काय आम्ही अतिशय स्पष्ट केलेलं आहे की काही लोक असा प्रचार करत की आदिवासींचं आरक्षण कमी करून आदिवासींच्या धनगर समाजाला काहीतरी वाटा देणार आहे हे सक्षम आहे आदिवासींच्या आरक्षणाला कमी आहे राज्य सरकारने शिफारस पाठवली तर आम्ही निश्चित मोदी भेटू आणि त्याची करायला सांगू सरकारने आमचं सरकार ज्यावेळी येईल त्यावेळी आम्ही अशा प्रकारचा संपूर्ण जी काही काम आहे ते करू आणि आता या ठिकाणी दोन हजार अगोदर देवेंद्रजी फडणवीस साहेबांना धनगर समाजावर झालेला अन्याय दिसत होता परंतु आता सत्तेत बसल्यापासून देवेंद्र फडणवीस साहेबांना धनगर समाजावर होणारा अन्याय दिसत नाही देवेंद्र फडणवीस साहेबांना हजार चौदा साली धनगर समाजाने तुम्हाला प्रचंड बहुमताने निवडून आणलं तुम्हाला सत्तेत बसवलं तुम्ही सत्तेत बसवणारा केसाने गळा कापला आहे धनगर समाज हे तुमचं कृत्य उघड्या डोळ्याने पाहत आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन मध्ये मतदान मध्ये तुम्हाला धनगर समाज निश्चित तुमची जागा दाखवून देणार हे लक्षात ठेवा धनगर समाज निश्चित सरकारला जागी नाही असं वाटतंय कारण दहा लाख मेल करणं महाराष्ट्रातून सोपी गोष्ट नाही मुख्यमंत्र्यांना दहा लाख मेल गेल्यानंतर आता पाच लाख गेल्यात अजून पाच सहा लाख राहिली ती पाच लाख अजून मेल गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांना देखील जाग येणार मुख्यमंत्र्यांना देखील कळणार कि मा मेडपाळाचं पोरग सर्वसामान्य धनगराचं पोरग जाग झाले आणि जाग नाही आली तर माझ्या मृत्यूनंतर मुख्यमंत्र्याला जाग येणार निश्चित झाले आता आपण ज्या प्रमाणे सांगत आहात की आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे याआधी सुद्धा महादेव धानकर असतील गोपीचंद पडळ पडळकर असतील त्या धनगर समाजातील प्रमुख नेत्यांनी लावून धरला होता परंतु आता त्या ते सर्व आरक्षणाचा मुद्दा सोडून हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच आता कुठेतरी भांडत आहेत बोलत आहेत हिंदू धर्मच कुठेतरी या सर्व धोक्यात आहे अशा प्रकारचं आता त्यांचं सगळं सुरू आहे मग आता कुठं धनगराचा आरक्षणाचा मुद्दा बाजूला पडलाय किंवा कुठेतरी सरकारला ही सेफ ठेवण्याची त्यांची धनगर समाजातलंच खेळ नेत्यांची खेळ सुरू आहे असं काय नाही अडक साहेब देखील त्या दिवशी जालन्याला उपोषणाला लालते पाठिंबा द्यायला त्या दिवशी मोर्चाला लालते आणि जानकर साहेब बन धनगर समाज आरक्षणाच्या बाजूने आज आजपर्यंत त्यांची भूमिका आहे त्यांच्याबद्दल बोलावं एवढा मी मोठा नाही एकदम छोटा कार्यकर्ता आहे आंदोलन तुमचं सुरू या आंदोलनाची जर प्रशासनाने दखल नाही घेतली तर तुमची पुढची भूमिका काय असणार या आंदोलनाची दहा दिवसानंतर प्रशासनाने जर दखल नाही घेतली तर मी आत्महत्या करून घेणार आहे माझा जीव संपवणार आहे एकतर मुख्यमंत्र्यांना याच्यावरती काहीतरी कारवाई करून धनगर समाजाचा धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मिटवा लागतोय आणि तो असा जे अर लागतोय की यश अनुसूचित जमाती जमातीमध्ये जे धनगड नाव आहे या धनगड नावाऐवजी धनगर वाचावे असं साधा सोपा जे काढत आहे ही केंद्राकडे जायची गरज नाही